नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण विणकामाच्या ज्या काही स्टेप्स आहेत त्या सगळ्या एकाच व्हिडिओमध्ये आणि अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. मी पटपट सांगणार आहे तुम्हाला विणकाम कसं करायचं आणि त्याच्या बेसिक स्टेप्स काय आहेत. ही विणकामाची माझी सुई आहे, ही मी लोकर घेतलेली आहे. सुरुवातीला हा जो धागा आहे तो आपण आपल्या ह्या पहिल्या बोटाला असा गुंडाळून घेणार आहोत. पहा, पहिल्या बोटाला असा आपण धागा गुंडाळून घेणार आहोत. हा धागा वरतीच असणार आहे आणि हा धागासुद्धा आपल्या बोटांच्या वरती येणार आहे. पुन्हा मी एकदा दाखवते तुम्हाला. हे पहा, असं मी बोटाला गुंडाळून घेतलाय. दोन्ही धागे वरतीच आलेले आहेत. सुईचा जो हा टोक आहे, हा जो सुईचा टोक आहे, हा टोक आपण असा वरती धरणार आहोत. धाग्याच्या वरती सुई ठेवणार आहोत आणि सुईचा टोक हा वरतीच असणार आहे. सुईला असा धागा गुंडाळून घ्या, असं फिरवून घ्या. पुन्हा एकदा दाखवते मी. सुई ठेवली, धागा एकदा सुईला असा मी गुंडाळून घेतला, नंतर सुई अशी फिरवून घेतली. धागा थोडा लूज सोडा, इथून धागा खेचून साखळीतून आपण काढणार आहोत. याला आपण स्लिप not केली अशी म्हणतो. स्लिप not केल्यानंतरच विणकामाची सुरुवात होते. मी पुन्हा एकदा दाखवते. धागा सुईला गुंडाळून घेतला, सुई फिरवली, नंतर आलेल्या या गॅपमधून पहा, पुन्हा एकदा दाखवते. अशी आपण स्लिप not करून घेतली. आता इथे ही अशी आपल्याला साखळी भेटली आहे, याच्यातूनच आपल्याला पुढे स्टार्ट करायचं आहे. धागा सुईमध्ये अडकवून या गॅपमधून खेचत खेचत साखळी तयार करायची. धागा सुईमध्ये घेतला, गॅपमधून बाहेर काढला, धागा घेतला, बाहेर काढला. अशी ही आपली साखळी तयार होते. पहा, अशीच आपण, मी याचे पूर्ण व्हिडिओ याआधी पण दिलेल्या आहेत. अशी साखळी आपण तयार करून घेणार आहोत. हे पहा, हे असं आपलं बेसिक साखळी आपण तयार केलेली आहे. आता या साखळीमध्येच आपल्याला प्रत्येक याची सुरुवात करायची आहे. जसं की slip stitch, single crochet, double crochet, triple crochet. मी आता सुरुवातीला तुम्हाला स्लिप स्टिच कशी करायची ते सांगते. हे जे आपण साखळी घेतली आहे, स्लिप स्टिच कशी करतात, या साखळीमधून सुई बाहेर काढायची, धागा खेचून घ्यायचा, सॉरी, साखळीमधून सुई बाहेर काढली, धागा इथून खेचून घेतला, एकातून काढला, तोच धागा पुन्हा दुसऱ्यातून खेचून काढायचा,
नेटवर्क नाही चालू.
तोच धागा पुन्हा दुसऱ्या टाक्यातून खेचून घ्यायचा. म्हणजे जसं आता इथे साखळीचा दुसरा फेस मी घेतला, धागा घेतला, एका टाक्यातून बाहेर काढलं आणि तोच दुसऱ्या टाक्यातून सुद्धा मी बाहेर काढलं. असं आपण स्लिप स्टिच करतो. आता पुढे आलं सिंगल क्रोशेट. सिंगल क्रोशेट कसं असतं, सुईला धागा गुंडाळा, साखळीतून सुई बाहेर काढा, सॉरी सिंगल क्रोशेटसाठी साखळीतून धागा बाहेर काढा, बाहेर काढला. आता दोन्ही ह्याच्यातून आपण धागा काढून घेणार. पुन्हा एकदा मी दाखवते. मी या टाक्यामध्ये सुई घातली, धागा खेचून घेतला, इथे आपले दोन फासे आले. मी सिंगल क्रोशेट सांगते कसं करायचं ते. इथे आपले दोन फासे आले, दोघांमधून सुई बाहेर काढायची, असं आपलं सिंगल क्रोशेट तयार होतं. आता आला डबल क्रोशेट. तोरणासाठी सिंगल क्रोशेट, डबल क्रोशेट आणि स्लिप स्टिच खूप महत्त्वाचे असतात. डबल क्रोशेटसाठी आपण सुईला धागा गुंडाळून घेणार आहोत, साखळीमधून आपण सुई काढणार आहोत. एकदा धागा खेचून घ्या. इथे आपल्याला 3 टाके मिळतात, 1 2 3. तुम्हाला दिसतायत इथे हे 3 टाके आहेत, 1 2 आणि 1 3. आता दोघातून बाहेर काढा, इथे आपल्याला आले 2. आता या दोघातून बाहेर काढा. पुन्हा एकदा मी दाखवते. सुईला धागा गुंडाळून घ्या, साखळीतून सुई बाहेर काढा, धागा एकदा खेचून घ्या, आले आपले 3 टाके. 3 टाक्यापैकी 2 टाक्यातून धागा खेचून घ्या, उरले आपले 2 टाके, आता 2 टाक्यांमधून खेचून घ्या. असा आपला डबल क्रोशेट तयार होतो. मी स्लिप स्टिच दाखवली, सिंगल क्रोशेट दाखवलं, आता मी हे डबल क्रोशेट दाखवलं. आता मैत्रिणींनो मी तुम्हाला सांगते ट्रिपल क्रोशेट कसं आपण घेतो. ट्रिपल क्रोशेटसाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला एक डबल क्रोशेट करून दाखवते. 3 आले, दोघातून बाहेर काढला, आता उरलेल्या दोघातून बाहेर काढला. आता ट्रिपल क्रोशेट मी तुम्हाला सांगते. ट्रिपल क्रोशेटसाठी आपल्याला काय करायचं आहे, तर हा धागा डबल क्रोशेटसाठी आपण एकच वेळा सुईला गुंडाळतो, ट्रिपल क्रोशेटसाठी हा धागा आपण 2 वेळा सुईला गुंडाळायचा.
साखळीतून धागा बाहेर काढला, एकदा धागा खेचून घेतला. आता हे बघा, आपल्याला इथे हे असे 1 2 3 आणि 4, 4 टाके मिळतात. आधी दोघातून बाहेर काढायचं, मग दोघातून बाहेर काढायचं आणि तिसरा अंदा उरलेल्या दोघातून बाहेर काढायचं. असं आपलं ट्रिपल क्रॉशेट तयार होतं. पहा, एकदा गुंडाळलं, दोनदा गुंडाळलं, साखळीतून सुई बाहेर काढली, धागा खेचून घेतला. इथे मला 4 टाके मिळाले, 1 2 3 4. चारासाठी आधी दोघातून काढलं, आधी दोघातून काढलं आणि मग दोघातून काढलं. असे हे ट्रिपल क्रॉशेट तयार होतात. तर तुम्हाला कळलं असेल की मी double crochet, triple crochet, single crochet आणि स्लिप स्टिच कसं करून घेतलं. आता मी शॉर्टमध्ये तुम्हाला दुसरा धागा कसा जॉईन करायचा, म्हणजे आपण तोरण करतो, आपण नावाचं तोरण विणतो, दुसरं कसले तोरण करतो किंवा एखादा फ्लॉवर्स करतो, त्याच्यामध्ये आपण ह्या ऊलला दुसरा ऊल जॉईंट कसा करायचा हे तुम्हाला सांगणार आहे. हा एक ऊल मी घेतलाय. पहा, आता मी हा गुलाबी आणि हा हिरव्या कलरचा लोकर घेतलेला आहे. सुरुवातीला मी स्लिप not करून घेते. स्लिप not करून झाल्यानंतर मी एक 10 साखळ्या घेते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे बघा, मी 10 अशा साखळ्या घेतलेल्या आहेत. आता सुरुवातीच्या 2 साखळ्या सोडून मी डबल क्रोशेट करून घेते. नावाचे तोरण वगैरे करताना आपल्याला दुसरा धागा तिथे जॉईन करायचा असेल, सोपा आहे.
हे पहा, मी हे असे डबल क्रोशेटची एक लाईन करून घेतलेली आहे. आता याच्यामध्येच आपण दुसरा धागा जॉईन करूया. त्यासाठी इथे 3 चैन घेऊन मी हे फिरवून घेते. या डबल क्रोशेटमधून मी पुढे आणखीन डबल क्रोशेट करते. आता इथे आपण सुईला धागा गुंडाळून घ्यायचा. डबल क्रोशेटमधून सुई घातली, धागा खेचून घेतला. इथे जे 3 लेअर आलेत, 1 2 3, 3 जे लेअर आलेत त्यातल्या 2 टाक्यांमधून मी सुई बाहेर काढली. आता हे उरले 2 टाके. आता हे 2 जे टाके आहेत तिथे आपल्याला हा जो आपला ग्रीन कलरचा धागा जॉईन करायचा आहे हा असा खाली पकडायचा, खालच्या साईडून हा धागा असा धरायचा, बोटाला धागा गुंडाळून घ्या, या हाताने धागा इथे धरा आणि इथून ह्या 2 टाक्यातून हा धागा खेचून बाहेर घ्या. ही पहा, इथे आपली एक साखळी तयार झालेली आहे. मी पुन्हा एकदा दाखवते. जो आपण डबल क्रोशेट करतो, डबल क्रोशेट जो आपण करतो त्यातल्या 3 साखळ्या आपल्या येतात. त्या सुरुवातीच्या 2 साखळ्यांमधून आपण धागा खेचून घेणार आहोत आणि हे जे 2 टाके आहेत ते आपण सुईमध्ये तसेच ठेवणार आहोत. हा जो नवीन धागा आहे हा बोटाला गुंडाळून असा घ्या, खालच्या साईडून घ्या, खाली असा खाली सोडा हा धाग्याचा टोक. आता ह्या 2 टाक्यांमधून हा धागा खेचून घ्या. हे पहा, इथे आपली साखळी आली, इथे धागा गुंडाळा आणि सेम जसं आपण डबल क्रोशेट करतो तसं पुढे कंटिन्यू करा. हे पहा, पुढे कंटिन्यू डबल क्रोशेट करत राहायचं. बघा, अगदी सोपा आहे दुसरा धागा जॉईन करायचा. कसा मी जॉईन केला ते तुम्हाला कळलं असेल आणि नसेलच कळलं तरी मला कमेंट्स करून सांगा, मी पुन्हा एकदा हवंय तर तुम्हाला सांगेन. सोपा आहे एकदम. 2 साखळ्या इथे आल्या होत्या. हा धागा मी बोटाला गुंडाळून घेतला, इथे खालच्या साईडून खाली त्याचा टोक सोडला, या 2 साखळ्यांमधून मी हा धागा खेचून घेतला. इथे एक साखळी तयार झाली, सुईला गुंडाळला, पुढे कंटिन्यू डबल क्रोशेट करून घेतले. फक्त एवढंच की तुम्ही इथे हा धागा असा व्यवस्थित धरून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढे करताना तो धागा सुटला जाणार नाही. असे पुढे आपल्याला हवे तेवढं आपण डबल क्रोशेट करू शकतो. जसं आपल्या डायग्राममध्ये नावाचं वगैरे तुम्ही ठरवलं असेल तसं तुम्ही कलरचे करू शकता. पुढे हे जर तुम्हाला पिंक कलरचे काही हवेत, त्याच्यानंतर ग्रीन कलरचे 4-5 हवेत. पुढे पुन्हा तुम्हाला पिंक कलर जॉईन करून कंटिन्यू करायची आहे ती लाईन. हा धागा इथूनच पुन्हा कट वगैरे काहीच करायचं नाही आहे, धागे मागे असेच सोडून द्यायचे. धागा पुढे ग्रीन कलरचा सोडायचा सेम. आता इथे पिंक कलर मला पुन्हा घ्यायचा आहे. मग मी हे 2 साखळ्या इथे आणणार, म्हणजे 2 टाके इथे आणणार, ग्रीन मागे सोडणार, पिंक माझ्या बोटाला पुन्हा गुंडाळून घेणार, पिंक कलर इथून खेचून बाहेर काढणार. सेम पुढे पिंक कलरचे डबल क्रोशेट स्टार्ट. हे बघा, असं आपण दुसरा धागा जॉईन करून घेऊ शकतो. हे दुसरा धागा जॉईन कसं करायचं हेच मला यातून तुम्हाला सांगायचं होतं. जर तुम्हाला कळलं असेल मी ज्या बेसिक स्टेप्स सांगितल्या आणि दुसरा कलर आपण आपल्या कलरमध्ये कसा ॲड करू शकतो. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.